Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील नावाजलेले सोलापूर फार्मा हब LLP हे सोलापूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी स्थित आहे. या फार्मा हबमध्ये 130 पेक्षा जास्त कामगार काम करतात. यांच्यामार्फत संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक मेडिकलला मेडिसिन सप्लाय केला जातो. त्यासाठी त्यांच्याकडे पेट्रोलवर चालणाऱ्या टू व्हीलर गाड्या होत्या, परंतु सर्व पार्टनर्सने मिळून एक बैठक घेतली. या बैठकीत प्रदूषण मुक्तीसाठी आणि आपल्या कंपनीची बचत होण्यासाठी एक चांगला निर्णय घेतला आहे. तो म्हणजे मेडिसिन डिस्ट्रीब्युशनसाठी पेट्रोल गाड्यांच्या ऐवजी बॅटरीवर चालणाऱ्या इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर करावा. सोलापूर फार्माच्या टीमने लगेच कायनेटिकचे सोलापूर जिल्हा डीलर निदा EVचे सलीम हुंडेकरी यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि सोलापूर फार्मा हबने फर्मच्या अंतर्गत सुरुवातीला 4 E-LUNA घेतल्या. 2 महिने पूर्ण वापरल्यानंतर पैशाची बचत लक्षात आली आणि आता परत कायनेटिक कंपनीच्या 7 लुना खरेदी केल्या आहेत. त्यामुळे नक्कीच प्रदूषण मुक्तीसाठी आणि आपल्या व्यवसायातील महाबचतीसाठी प्रत्येक व्यावसायिकाने कायनेटिक E-LUNA वापरली पाहिजे, असे आवाहन सोलापूर फार्माचे पार्टनर अंकित धरमसी आणि सिद्धेश्वर शेटे यांनी केले आहे.
नमस्कार. सोलापूर फार्मा हब हे दत्त चौकातलं एक मोठं होलसेल दुकान आहे. आम्ही त्यांचे सगळे पार्टनर्स आहोत. कायनेटिकची नवीन EV Luna ती मागच्या महिन्यातच लॉन्च झाली, तेव्हा आम्ही जवळपास 2 तारखेला ती EV Luna book केली. सुरुवातीला आम्ही 2 गाड्या बुक केल्या, त्याचा परफॉर्मन्स बघितलं. आमच्या डिलिव्हरीचे पोरं सगळे सॅटिस्फाईड होते, पार्टनर्स सगळे सॅटिस्फाईड होते, परफॉर्मन्स देखील चांगला होता. ते बघून मग आम्ही अजून 4 नवीन गाड्या रिसेंटली बुक केलेल्या आहेत. तसं करून आता टोटल आमच्याकडे 6 गाड्या झालेल्या आहेत. परफॉर्मन्स खरंच उत्तम आहे. 200 किलोपर्यंतची कॅपॅसिटी आहे आणि आमच्या मेडिकल व्यवसायात त्याचा फारच चांगला उपयोग होतो, कारण की आमची प्रत्येक गाडी रोजचं जवळपास 200 ते 300 रुपयाचं पेट्रोल कन्झ्युम करायची, जे की आता आमच्या 20 आणि 25 रुपयाला कॉस्ट आलेली आहे. म्हणजे आमची एक गाडी एका वर्षातच फ्री होऊन जाते. त्याच्यामुळे आमच्यासाठी फार मोठी कॉस्ट सेव्हिंग आहे. दुसरं, एन्व्हायरमेंटला पण त्याचा फार मोठा बेनिफिट मिळतो, कारण की त्याच्यामुळे आमचे CO2चे एमिशन्स कमी होऊन जातील आणि इकोसिस्टमला खरंच मोठा फायदा होतो. सो आम्ही रेकमेंड करेन की कुणाकडेही डिलिव्हरीसाठी जर गाड्या लागत असतील तर कायनेटिकची गाड्या नक्कीच त्यांनी एक फर्स्ट चॉईस म्हणून त्यांनी प्राधान्य त्याला द्यावं. धन्यवाद.
मी सोलापूर फार्मा हब LLP मधला पार्टनर आहे, सिद्धेश्वर शेटे. आम्ही सुरुवातीला इलेक्ट्रिक EV bike kinetic green घ्यायच्या अगोदर आम्ही पेट्रोलवरचे बाईक यूज करत होतो. तर सुरुवातीला आम्ही 2 बाईक्स सुरुवातीला घेतल्या. पहिला बघितला की बाबा बचत होती का नाही, पण ह्याच्यामध्ये आता पेट्रोलची फार बचत होत आहे.
म्हणजे पेट्रोलवरून आम्ही इलेक्ट्रिकवर शिफ्ट झाल्यामुळे आमची फार बचत होत आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कॉस्टिंग पण फार बचत होत आहे. याच्यामध्ये फार व्हेरिएशन्स जाणवले. त्याच्यानंतर आम्ही चार अजून नवीन चार EV bike आम्ही बुक केल्या त्याच्यामुळे. तर आता ह्याच्या पुढं अजून आम्ही अजून 4 ते 5 EV bike book करायचे आम्ही मानस आहे आमचा. तर ह्याच्यामुळे आपल्याला एन्व्हायरमेंटल इकोसिस्टीममध्ये पण आमचा हातभार चांगला लागेल ह्याच्यामध्ये, कारण की पेट्रोलवरून आम्ही इलेक्ट्रिकमध्ये शिफ्ट झाल्यामुळे आमचा पण बचत होत आहे आणि इकोसिस्टीमला पण थोडा फायदा होईल ह्याचा. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्यामधला सर्व स्टाफ ह्याच्यामध्ये सॅटिस्फाईड आहे, सर्व पार्टनर्स सॅटिस्फाईड आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी EV bike आम्हाला सप्लाय केलेला आहे त्यांचा पण सर्वात मोठा हात आहे याच्यामध्ये आणि त्यांचा सर्वात मोठा सपोर्ट आहे याच्यामध्ये.
मार्गदर्शन पण खूप चांगलं भेटलेलं आहे.
त्यांचा मार्गदर्शन पण एकदम अप्रतिम भेटलेलं आहे आणि त्यांनी सर्वात चांगला सपोर्ट दिलेला आहे आम्हाला. धन्यवाद.